वातावरण तयार करणाऱ्या नितेश राणेची हकालपट्टी करा.
हकालपट्टी करा, हकालपट्टी करा,
हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्या नितेश राणेची हकालपट्टी करा.
हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.
आमचं निवेदन
हो sir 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 आमचं निवेदन ऐकून घ्या सर. सर आमचं निवेदन ऐकून घ्या सर. आमचं निवेदन ऐकून घ्या सर.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. निवेदनाचा विषय होता की राज्यामध्ये नितेश राणे जे मंत्री आहेत ते सध्या प्रचंड भडकाऊ वक्तव्य करतात. हिंदू मुसलमान वाद कसा पेटवला जाईल असा एखादा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेला माणूस कशा पद्धतीने बोलू शकतो? अगदी माझा बाप हा वर्षा बंगल्यावरती बसलेला आहे, मला कुणाचीही भीती नाही, असं जाहीर वक्तव्य महापुरुषांच्या नावाने केले जात आहे. हे अत्यंत निंदनीय आहे. जर अशा पद्धतीने वक्तव्य करण्याच्या विरोधात जर भूमिका घेतली नाही, आवाज उठवला नाही, तर तरुण मुलांची माथी भडकवण्याची जी लोक काम करत आहेत त्यांच्या विरोधात नितेश राणेंवर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना देण्यात गेलो होतो. त्या ठिकाणी निवेदन गेल्यावरती आम्हाला मारलं गेलं, आम्हाला धक्काबुक्की करण्यात आली, आम्हाला मारून आमच्या पोरांचे मोबाईल काढून घेण्यात आले. आम्ही फक्त चार लोक त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही कुठला गोंधळ वगैरे घालण्यासाठी तिथे गेलो नव्हतो. आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर तिथे कॅबिनेट मंत्री येणार होते म्हणून विखे साहेबांना आम्ही निवेदन देण्यात गेलो. निवेदन देणं हा आमचा संविधानिक अधिकार आहे. म्हणजे कुठलाही मंत्री असेल तर त्याला निवेदन कुणी ना कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही संघटनेचे, कुठल्याही ह्याचे निवेदन देऊ शकतात. जर मागणी मंत्र्यांकडे मागायची नसेल किंवा एखादं म्हणणं मंत्र्यांना सांगायचं नसेल तर कुणाला सांगायचं? म्हणजे जे लोक सध्या दररोज कायदा सुव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय, जे लोक शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगताय आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चुकीचे वक्तव्य समाजामध्ये पेरण्याचं काम करतात, त्यांच्या विरोधात बोलायचं नाही का? म्हणजे नितेश राणे दररोज दररोज हिंदू मुसलमान वाद कसा पेटवला जाईल यासाठी सातत्याने प्रयत्न करतात आणि आम्ही त्या संदर्भातलं निवेदन द्यायला गेलो तर आम्हालाच मारण्यात आलं आणि त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला. आम्ही कुठल्या पक्षाचे नाही, आम्हाला कुणी पाठवलेलं नव्हतं. आम्ही चार लोक गेलो होतो फक्त निवेदन द्यायला राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना. ते निवेदन घेत असतानाच ओढलं आणि मारलं की हे यांना कुणीतरी पाठवलंय. आम्हाला कुणी पाठवलंय? आम्ही एकदम गोरगरीब घराण्यातील शेतकरी कुटुंबातील मुलं आहोत, गोरगरिबाच्या शिक्षणासाठी काम करणारी मुलं आहोत. आम्ही आम आमच्या आमच्या आजूबाजूला जी लोक आम्हाला ओळखतात त्यांना माहिती की आम्ही काय काम करतो. संविधानाचा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, संविधानाची मूल्य लोकांमध्ये रुजली पाहिजे, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य लोकांमध्ये जर रुजली तर हा देश व्यवस्थित राहू शकेल, या देशामध्ये बंधुभाव रुजला पाहिजे. हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. म्हणजे मंत्र्यांचं काम काय असतं की शांतता प्रस्थापित करणं, की मंत्र्यांचंच काम असतं की लोकांना मारणं, भडकाऊ वक्तव्य करणं, लोकांमध्ये माणसा माणसामध्ये भेदभाव करणं, हिंदू मुसलमान दंगल घडवणे, हे पूर्वी कधीही नव्हतं. जर अशा पद्धतीने वक्तव्य करत असेल, हे खरं तर विखे पाटील साहेब यांनाही मान्य नाही की असे वक्तव्य आहे वक्तव्य केले पाहिजे, पण तरी सुद्धा ती त्यांच्या पक्षातले आहे म्हणून आम्ही त्यांना प्रश्न विचारायला गेलो होतो. पण ज्या पद्धतीने मारामारी की मारण्यात आलं, ज्या पद्धतीने आमचे मोबाईल हिसकावून घेण्यात आले, अगदी शिव्या देण्यात आल्या.